मित्रांनो, एका शहराच्या वर्दळीच्या हायवेच्या पुलावरती चिमणी अटकली तारामध्ये, पण त्या चिमणीच्या मदतीला कोणीच येईना. चिमणी जोरजोरात किंचाळत होती. एवढ्यात एक माणूस तिच्या मदतीला धावून आला, पण त्याला सुचेना कसं हिला वाचवायचं. मग त्याच्या मदतीला अजून एक दोन जण धावून आले. त्यांनी एक कंटेनर थांबवलं आणि त्या कंटेनरवरती त्या माणसाने चढून सन दुसऱ्याने त्याच्या मदतीला शिडी आणली आणि त्या शिडीवरती तो चढून सन त्या चिमणीच्या जवळ पोहोचला. मित्रांनो, आपण बघू शकता की ती उंचावरती ते चिमणी त्या पुलाच्या कठड्यावरती तारामध्ये अडकलेली आहे. शेवटी तो माणूस तिथे आपल्या जीवाची पर्वा न करता चढलेला आहे आणि त्या उंचावरती चढून सन त्या चिमणीचा जीव वाचवलेला आहे. मित्रांनो, ह्या माणसाने आपल्या कार्याने सर्व माणसांची मने जिंकली आहे आणि त्या चिमणीचे प्राण वाचवलेले आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच ट्रेंड करत असून सर्व सोशल मीडिया युजर्स ह्या माणसाच्या प्रयत्नांचे, शर्थीचे कौतुक करत आहेत. ज्या प्रकारे सिमेंटच्या जंगलामध्ये माणूस माणसाच्या मदतीला येत नाही आहे आणि ह्या माणसाने चिमणीचे प्राण वाचवलेले आहे, त्याचं सर्वजण कौतुक करत आहेत. एका युजरनं म्हटलं आहे, माणुसकी आज कुठे पाहायला मिळालेली आहे. तर एका युजरनं म्हटलेलं आहे, माणसाला खरीच पुरस्कार भेटायला पाहिजे. तर एका युजरने म्हटलेलं आहे, मुक्या जीवांचे प्राण वाचवणे हे सर्वात श्रेष्ठ काम आहे. मित्रांनो, तर एका युजरनं म्हटलं आहे, ट्रकवाल्याला पण दाद दिली पाहिजे की त्याने आपला ट्रक तिथे थांबवलेला आहे आणि त्या चिमणीसाठी प्राण वाचवण्यासाठी त्याने पण आपला हातभार लावलेला आहे. मित्रांनो, अशा प्रतिक्रिया या व्हिडिओबद्दल येत आहेत. आपल्या काही प्रतिक्रिया असतील, आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा. धन्यवाद.